Sadguru Narayan Maharaj Narayan Maharaj.
Komal से हाय.
बाय हात घाल नको.
अरे फोटो थोडी ना निकाल रहा,
कबीर फोटो नाही बनवायचा ना.
व्हिडिओ कर रहा.
जत्रेला आलो असतं खूप झालं असतं.
अरे अरे पहिले किती लांब वाटायचं, आता इथून इथंच वाटतंय. वा यार, हे बघ काय वाटतंय यार.
आता महाशिवरात्रीला तर काय पब्लिक येते. हा, महाशिवरात्रीला आता हे असेल ना, महाशिवरात्री आली जेव्हा आता. महाशिवरात्रीला सगळं जत्रा आहे. आत्ताच आहे ना महाशिवरात्र काय आलं.
व्हिडिओ कसा मस्त कडक निघतो ना.
हम्म.
फोटोग्राफी अलाउड आहे ना. आम्ही इकडून असेल सारखी फिरत जायचो आणि तिकडून राऊंड मारून इकडे.
त्या पोरगीला चालायची कसली हौस आली आज. ये की ये, मी घेतो. पप्पा नाही करायचं. ये की मी घेतो.
ओवी हाय, शिव हाय,
हाय कर, हाय कर.
शिव हाय,
ये मी घेतो उचलून. नाही तर चल लवकर, ते बाबा गेले.
<laughs> हाय.
कुठं आलायस तू? देव बाप्पा ना. ये मी घेतो उचलून, ये. नाही देव बाप्पाकडे राहून दे. धबधबा आहे कुठे इथे? धबधबा आहे. एक ते बारा लोकांसाठी पूर्ण दिवस. काय हे असं काय तीन हजार दोनशे एक ते दोपर्यंत चार हजार पाचशे.
गोशाला
ही बाई आता गाय दुसरी.
दे आंबाला बघ, आंबाला खाऊ दे, आवाज दे.
चला.
मम्मा नाही, आंबा आहे.
हे दुसरी हात लावून द्यायची, हात लावून दिलं का जरा.
ते पहिल्यांदा खतरनाक वाटायचं.
हे हात लावून दिलं का इथलं काय हे का ते नवीनच आहे ते. हं? नवीन आहे ती म्हातारी गाय मी वाटतं.
व्हिडिओ तो कितना कडक है ना, ये देख देख ना,
पाय पड देव बाप्पाच्या. हा हा.
फुल एच डी फोर के.
शेव शेव हाय हाय कर, हाय कर सेव.
रात्रीचे इकडे येऊन बसत असतील लोक याला, नाही तर लोक येऊन बसत असतील इथं खाली रात्रीचे फिरणारे येणारे.
हां हा, लेकिन फिरणार इकडं नाही बसत. कपल लोकांना अलाउड नाही, कपल लोकांना नाही अलाउड.
नाही.
अलाउड म्हणजे ठीक आहे, पण हे देवस्थान आहे ना. इकडे सिद्धिविनायक मंदिर आहे ना.
ठेव इथं बूट काढ. हा या पाया पडायला. पड ना.
ते
ये.
ओवी जा जा की.
ये की तू पण पाया पड.
थांबा कमल थांब.
पाया पड.
जा पर्णकुटी बशी काय पड की इथं.
काय हा पाया पडू. हा बंद झालं वाटतं इथं.
इथे आता गणपतीचं मंदिर पुढं कुठं तिकडे जायचं का इकडे येता? हा चल चल, सरळ रस्ता बघून चल, वाकडा तिकडे नको जाऊ. अरे बेवड्यावाने काय चालतोय रे?
ए इकडे इकडे
अरे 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 कुठे चालली गाडी तुझी?
इकडं
इकडून चाल.
हात पकड मामाचा. हा पकड.
एब्बो एब्बो दिदे, हा आत्ता दिदीला मजाच येणार आहे.
इकडं बघ, इकडं बघ. सगळे रे हात पाय सगळे.
खा ओवीला. उभी आता आता पकडणार ओवीला.
हा
एक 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 इकडे ये.
हा
इथं हात हात पकड पकड याला, त्याची बांगडी छान आहे, छान आहे. पाय घेते
थांब की थांब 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 एक मिनिट तिथे इकडे ये.
दे पप्पांकडे. बाबू तिथं उभी राह.
पण थांब उभी इथं. थांब की अशी.
पकडून थांबते, हात पकड.
काय नाही काय नाही तिथे, ते जिवंत नाही.
काय नाही बाबा,
उभी राहा बाय, उभी राहा.
उभी राहा फक्त, आपण फोटो काढू.
बाबा देव बाप्पा आहे, देव बाप्पा. हात पकड देव बाप्पाचा.
हा पकडून थांब, हात पकड दे बाप्पाचा.
हात देव देवा, हात पकड, हात पकड, हात सोड, हात
थांब की अच्छा अच्छा. हा
तरी थांब.
हात खाली कर, पप्पाकडे बघ.
शिव पप्पांकडे बघ.
थांबा इकडे बघा.
पप्पा पप्पा
खाली खाली ओवीला खाली.
नाही म्हणा, देव बाप्पा नाही खात.
शिवाच वरडतोय त्याला बघ.
शिवचा एकट्याचा. शिव पप्पांकडे बघ.
फोटो नाही, व्हिडिओ काढतोय.
बाय बाय बायचा इथं कडे
फोटो काढा नाही.
फोटो पण काढतो. चल साईडला.
काढा काढा. ते बघ पप्पा पप्पा.
बरं चला, मेन आपल्याला मंदिर
शिव तिथे पागे पागे.
कोमल पाय पडले तिकडे, दर्शन घे पहिले फटाफट.
तिकडे बरं चला.
इथं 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 इथं
पडू दे की तिथे.
त्याला लावलंय मी अंगारा.
पडू दे की पाया पडतो इथे.
नव पाया पडू दे, मग अंगारा लावलाय मी.
पोरग्याला हौस आहे देवाची. हे बघ कसा पडतो,
देवाचे आहे मला पण
हे बघ कसं पडतंय ते बघ.
शिवया त्याला घ्या.
सध्याला फोटोशूटमध्ये बिझी आहे. शिवांश मला इकडे बघायला सांग. मा तेरी माँ काली दिख रही है.
इकडे पण पप्पा चल बघायला, इकडे पण जायचं देव बाप्पा बघायला. चला हा, तो पण घ्या चला देव बाप्पा दुसरा बघायला.
ए ए
चला देव बाप्पा बघायला.
दीदी हात जोडून पप्पांकडे बघ.
चलो.
चला
चलो दुसरी जागे पे.
कोमल कोमल उंदरा तुझा फोटो
आता काढला नाही.
तुझा असं उंदरानं मुंडकं पकडल्या का?
तिथं खाली पण
मुंडी घालण्यामध्ये
नग
लागल मला लागतंय.
नाही लागणार.
असे सर्व होते शिवाय.
हां मध्ये
हे काय
<laughs> थांब की थांब दे. ओके तशीच इकडे बघ की. चलो.
चला बा बाबू.
नाही लागत की, कुठे लागतंय? लाईट एवढंच आहे.
नाही नाही लागत.
नाही लागत मला वाटतं लागत म्हणून आपण
अरे स्टॉप केलं होतं मी यार.
काय इकडे किती छान सीन होता तिथे.
शिट यार.
ए खूप मोठं आहे काय पुढंपर्यंत आहे.
हाँ
स्टॉप करून आला.
ये वीडियो चला ना तो अपन ऐसे ही घूमते रहेंगे.
बाबू जरा हे बघ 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 देव बाप्पाच्या पाय पड.
बाई पाया पड देव बाप्पाच्या, शंकरच्या पाया पड. देव बाप्पाच्या
धर इकडे धर.
वर कुठे नेमकं लावायचं
बरं टिकले लावतो.
तिकडे कसं लावा तेल केलेली गोष्ट केली लावशी तुझ्या बाई पाया पडली नाही देवाच्या. हा लाव.
शिवधर शिवधर आता ग प्रसाद आहे.
कमी इकडे बघ.
आणि घ्या पोटास गाडीला लावाय शंकराचं.
हे धरा प्रसाद खा.
हे बाईच्या पायाला चिटकली.
ओम नमो शिवाय.
दादा धर, दादा धर.
प्रसादी घे.
पाय पड पाय पड पाय पड की हात जोडून.
बाई प्रसादी धर. खाली बॉटल बॉटल घ्या की गाडीला लावा.
तिथं अगोदर हे केलं ते अण्णा महाराजांचं आहे ना तो पुतळा स्टार्टिंगला गेलो तुझा.
हां हम्म.
चला चला पुढे चला.
चला बाय ये.
ते हे जर राहिलेलं असते इथं.
कशाचं?
चल चल चल.
ए शिव चल या. शिव चल.
ए चला.
शिवची तर काय मजाच आहे नुसती. हा, कुठनं कुठं खोलायची हे खराब पाहिजे होतं, ते सोडायला पाहिजे होतं. चल असू दे आता. बोल काहीतरी भजन बोल.
त्याचं त्याचं काय. चला चला पुढं
चले शंभू चल.
पडशील. तुम्हाला काय पायऱ्याने चढायला जायला पाहिजे.
कोण लागला होते.
अरे गो दर्शन झालं, दर्शन झालं इकडं.
झालो मी पॅक झालोय बघ इथंच. ये देख मैं इधर पॅक हो गया.
मी नाही. हा चला चला. बाकी इकडे ये. कुठे गेलं
त्या भुयारात ना आलेलं रिटर्न नसतं फिरायचं. एकदा पुढं आलीस की पुढंच, पाठी नाही जायचं.
पडशील ना.
इथं कुठली पाटली मग? हां,
वाघ आहे सूर्यकांत. हे ओरडायचं नाही.
हो राहायला आता
चला मठावर चालू.
इथं काय आहे वरती?
नंदी आहे, नंदी.
इथं इथं
तिथं कुठं काय
इकडं वरती शिडीवर गेलो ना,
आता इथनं ते आपण पाय पडलो तेच मंदिरला.
ते आहे काय ते?
नाही.
उंदीर मामाने कोणाला खाल्लं? तुले खाल्लं?
गोव्यातला माणूस येतोय इकडे लांब बी बसली
तुले खाल्लं शिव? शिव,
आणि आपण जवळची
अरे तसं असतं काय माहिती आहे का, जवळच्या माणसांना वाटतं हे नाही देवस्थान चांगलं, लांबचं आहे ते चांगलं.
कुठनं कुठनं गाड्या करून येते.
म्हणून तर लोक घरातल्या देवाची कधी पूजा करत नाहीत, पण लांब लांब जायला एकदम शौक असतो.
मला देशी चालवणार नाही म्हणून मी आलो नाही.
वाढते की बाप्पा.
आई म्हणतोय ना,
अरे यार, तुझा कॅमेऱ्याची बॅटरी पण लो झाली.
आई म्हणतो तिथे त्या साईडला बस, दादाच्या त्या साईडला, ज्या त्या साईडला. हां पप्पांकडे बघा आता. अरे अरे कसली भिंगरी पडली. ओ ओला तिकडे बघा पप्पांकडे, पप्पाकडे बघा. नाही लागलं मला माहिती आहे, नाटक नको करू.
थांब.
शिव इकडे बघ, त्या दोघांचा काढा घे एखादा फोटो.
शिव, शिव,
शिव ए शिव फोटो काढ, इकडे बघ.
शिवा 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 इकडे बघ ये शिवा शिवा
मॅडम आणलीच मुडी बसली.
शंभो,
शंभर शंभर तिकडे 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 ते पळा.
शंभो,
बाई इकडे बघ ना, पप्पाकडे फोटो काढतोय पप्पा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
थांब, यांना व्हिडिओत घेतो नंतर ना कॅप्चर. <laughs> अरे बापरे, शॉक झाला बघ हा किती.
अरे बापरे, हंबा म्हणतोय. पाय पड हंबाच्या, पाय पड, पाय घे हंबाचे.
दीदी कानात सांग. हा हे बघा,
अरे कसलं भारी दिसतोय फोटो.
हे काय घेऊ
दीदी
इकडून नाही ना फिरायचं.
नाही तसं दोन येडं घाल,
हे येडे घाला की असं प्रदक्षिणा घाला, दोन येडे झाले.
दोन घाला,
सॉरी. अरे फास्ट नहीं मत चलना, आराम से चलना.
एक ही बमल
हाँ चल, आराम से आराम से चल. सब बच्चे पे नहीं छूने का,
बाबू दे बापाचे.
पाया पडायचं. नीट पड, माझ्यावरचं पण दर्शन घेतो येताना.
इकडे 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 गाडी इकडे जाऊ दे, जा हा जा जा.
जाऊ द्या गाडी तिकडे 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 गाडी तिकडे स्टेअरिंग वळवा. आता पाच तरी येडे घाला, तीन येड्यात काय काय.
चला
अजून दोन दोन फेर,
ओवी, तू नाही एखादा येडा मारलास.
मारला की त्यांनी.
अजून एक येडा.
हम्म.
याचं झालं सात येडे.
कोणाचं
शिवांचं शिवा आहे तिथे.
आता गेलं परत नीट घालायला. आलो आलो.
कानात सांग ना त्याच्या काहीतरी.
अरे बापरे,
कानात सांग, इकडून येते.
की चांगलं.
जा त्या साईडला जा, नाही तर इकडे ह्या साईडला जा. अरे वरती कशाला चढते, असू दे असू दे चल.
इथं काय नाही ना.
आवाज आला मला. थांब की कानात सांगते. काय पाहणा करायची असते?
आपण मागतात थोडी.
मागतोय बघतो, देणार थोडी ना काय सांगितले.
चांगलं आपलं सगळं काय चांगलं राहू दे म्हणून काय मागतं थोडी आता.
हा सॉरी.
काय पण शिव.
बोलली तू?
हां, सगळं काय चांगलं होतं, आपण दुसरं काय बोलायचं? मी तर हे बोलते, बाकी कुछ नाही. बोल.
ए देवा, ते चाटते. तू काय बोलते तिथे बोल. मी बोलू?
हम्म. बोला. ते काय पाळायचं असं काय नसतं. द्या, मी बनवून घेते. किती खुश झाला यो बापू.
तो वायपर ठेवा.